रामकृष्ण हरी. मी संतोष गोविंद जाधव, राहणार पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मी पाडळी या गावामध्ये 1 एकर शेतामध्ये 2021 साली साधा भगवा या डाळिंब पिकाची निवड केली आणि 2021 साली मी साधा भगवा या रोपाची लागण करीत असताना दोन ओळीतलं अंतर मी 12 फूट ठेवलेलं आहे आणि दोन रोपामधलं अंतर 8 फूट ठेवलेलं आहे. मी लागण जरा नवीन पद्धतीनं केलेली आहे. आतापर्यंत इथून पाठीमागचे सर्व शेतकरी एकच रोप लावत होते, परंतु मी 4 रोपं एका लाईनमध्ये, म्हणजे एका रोपाच्या ठिकाणी 4 रोपाचं अंतर 3 बाय 3 वर 4 रोपं लावलेली आहेत. ही अशी कशासाठी लावली तुम्ही सर्वजण मला विचाराल, तर पाठीमागच्या काळामध्ये डाळिंब पिकावर तेल्या आणि मर हे दोन रोग प्रचंड होते आणि तेल्या आणि मर रोग हा एका झाडाला आल्यानंतर त्या झाडावर तिथलं जर ते झाड बाद झालं तर ती जागा सगळी आपली खराबच होत होती शेवटपर्यंत. म्हणून ही चौकट पद्धत मी निवड केलेली आहे. या चौकट पद्धतीचा फायदा असा आहे, 4 झाडातलं एखादं जरी झाड तेल्यानं किंवा मर रोगानं गेलं तर राहिलेली उर्वरित 3 झाडं आपल्याला त्या ठिकाणी उपयुक्तरित्या वापरता येतील. त्यासाठी मी सगळ्यात सर्वप्रथम या ठिकाणी ही 4 रोपं लावण्याची निवड केलेली आहे. साधा भगवा या रोपाची निवड केली आणि 2021 साली मी ही लागण केलेली आहे. आता हा जो बहार आहे तो माझा तिसरा बहार आहे आणि या तिसरा बहार सर्वसाधारण मी डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात या बहाराची छाटणी केली. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये बऱ्यापैकी सेटिंग झालं. हे नियोजन करीत असताना नंतर मला सोमेश्वर कृषी सेवा केंद्राचे प्रोपरायटर आमचे लकडे साहेब पहिल्यापासूनच सर्व तरकारी असेल, कुठलं फळबाग असेल, या सर्व सर्व फळबागेच्या पिकाला किंवा तरकारीला योग्य मार्गदर्शन करणारा जर कोण कार्यकर्ता असेल तर आमचे सोमेश्वर कृषी सेवा केंद्राचे प्रोपरायटर सोमनाथजी लकडे साहेब. या बागेसाठी मला मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. क्रॉप्ट पेपर टाकत असताना टाकल्यानंतर जे किरकोळ आजार आहेत, मावा असेल, चिकटा असेल, तुडतुडा असेल किंवा तेल्या नावाचा रोग आहे किंवा मर नावाचा रोग आहे, या पेपरच्या वरतून म्हणजे आतमध्ये शिरकाव त्या रोगाचा होत नाही आणि संबंधित फवारण्यासुद्धा या पेपर टाकल्यानंतर 2 फवारण्या निश्चित वाचतात आपल्या. जर 15 दिवसाला तुम्ही फवारणी घेत असाल तर ती 1 महिन्याला तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने या पेपरचा फायदा झालेला आहे आणि त्यानुसार या बागेचं माझं डेव्हलपमेंट आतापर्यंत चालू आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.